नांदेड जिल्ह्यामधील हदगाव तालुक्यामध्ये एक धक्कादायक घटना घडली. दहावीमध्ये शिकणाऱ्या सोळा वर्षीय मुलीबरोबर शाळेमधीलच मुख्याध्यापकाने अत्याचार केले. मुख्याध्यापकाच्या या अत्याचारामधून ती दहावीची मुलगी गरोदर राहिली. पुढे हे दुष्कर्म जगासमोर येऊ नये म्हणून त्या मुख्याध्यापकाने दहावीच्या मुलीला धमकी देऊन तिचा गर्भपात केला. नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यामधील तो मुख्याध्यापक कोण आणि त्या मुख्याध्यापकाने त्या दहावीच्या मुलीवरती अत्याचार कसं काय केले, चला सविस्तर पाहू. महाराष्ट्र आणि कर्नाटकाच्या सीमेवरती असलेला नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुका आणि त्या तालुक्यामधील तामसा हे गाव. एकदम शांत असणाऱ्या या गावामध्ये साधारणतः दहा हजार लोकसंख्या. याच तामसा गावामधील एका प्रतिष्ठित शाळेवरती राजूसिंह चव्हाण हा मुख्याध्यापक म्हणून आला. तो विद्यार्थ्यांना इंग्लिश विषय शिकवायचा. राजू सिंग हा मुख्याध्यापक शाळेत आल्यापासून सर्व विद्यार्थी शिक्षकांबरोबर एकदम चांगल्या प्रकारे वागायचा. त्यामुळे शाळेमधील इतर शिक्षक आणि विद्यार्थी राजू सिंह चव्हाण या मुख्याध्यापकाला खूप महत्त्व द्यायचे. पण जो मुख्याध्यापक समोरून एवढा चांगला वागत होता त्याच्या पाठीमागे एवढा मोठा राक्षस असेल याचा कोणी विचारही केला नव्हता. साधारणतः सहा महिन्यापूर्वी शाळेतील विद्यार्थ्यांना पोलीस भरतीची आवड निर्माण व्हावी यासाठी शाळेमध्ये एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. याच कार्यक्रमाच्या दरम्यान शाळेतील विद्यार्थ्यांना पोलीस प्रशिक्षण केंद्र दाखवण्यात येणार होतं. पोलीस प्रशिक्षण केंद्रामध्ये शाळेतील विद्यार्थ्यांची सहल जाणार होती आणि ठरल्याप्रमाणे ती सहल देखील गेली होती. पण त्या दिवशी दहावी शिकणारी प्रियंका नावाची मुलगी गैरहजर असल्यामुळे तिला आपल्या शाळेतील मैत्रिणीबरोबर आणि शिक्षकाबरोबर पोलीस प्रशिक्षण केंद्र पाहता आलं नाही. दुसऱ्या दिवशी ती शाळेत आल्यानंतर मैत्रिणीच्या तोंडून पोलीस प्रशिक्षण केंद्राचं कौतुक ऐकून तिला खंत वाटली, कारण तिला लहानपणापासूनच पोलीस व्हायची इच्छा होती आणि या संधीचा डाव शाळेचा मुख्याध्यापक राजूसिंह चव्हाण याने टाकला. राजूसिंह हा मुख्याध्यापक प्रियंकाच्या आईवडिलांना ओळखत होता आणि त्याचे अनेक वेळा त्यांच्याबरोबर बोलणं झालं होतं. त्यामुळे तो प्रियंकाच्या आईवडिलांना म्हटला, तुमच्या मुलीला पोलीस प्रशिक्षण केंद्रामध्ये घेऊन जातो. आता मुख्याध्यापक आपल्या मुलीला पोलीस प्रशिक्षण केंद्र बघायला घेऊन जातात म्हणून पालकाने मुख्याध्यापकावरती विश्वास ठेवून परवानगी दिली. संपूर्ण प्रकार घडला त्यावेळेस दिवाळीच्या सुट्ट्या चालू होत्या. तसंच सुट्ट्यामध्ये अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी राजू सिंह हा मुख्याध्यापक आपली चारचाकी गाडी घेऊन प्रियंका राहत असलेल्या शेतामध्ये आला. त्या ठिकाणी तो प्रियंकाला आणि तिच्या आईवडिलांना म्हटला, आपल्याबरोबर आणखीन चार पाच मुली पोलीस प्रशिक्षण केंद्र पाहण्यासाठी येणार आहेत. पण प्रत्यक्षामध्ये तसं काही नव्हतं. प्रियंका देखील पोलीस प्रशिक्षण केंद्र पाहण्यासाठी उत्सुक होती, त्यामुळे ती मुख्याध्यापकाबरोबर निघाली. गावाच्या थोडं बाहेर आल्यावरच प्रियंकाला न कळत राजूसिंह चव्हाण या मुख्याध्यापकाने पाण्याच्या बॉटलमध्ये गुंगीचं औषध टाकलं. प्रियंकाने ते मुख्याध्यापकाने दिलेलं पाणी पिलं. पाणी पिल्याच्या काही वेळातच प्रियंकाला गुंगी येऊ लागली. तिचं स्वतःवरील भान हरपलं आणि ती काही वेळातच बेशुद्ध झाली. प्रियंका बेशुद्ध झाली हे राजू सिंग मुख्याध्यापकाला माहिती झालं. त्यामुळे त्यांनी आपला रस्ता वळला आणि एका निर्जन स्थळी प्रियंकाला घेऊन आला. त्या ठिकाणी या हरामखोर मुख्याध्यापकाने तिला उठवण्याचा प्रयत्न केला. त्याला समजलं ही आता बेशुद्ध झाली, त्यावेळेस त्याने तिच्यावरती अत्याचार केला आणि अत्याचार करताना त्याचा व्हिडिओ देखील आपल्या मोबाईलमध्ये काढला. या दरम्यान आपल्याबरोबर काहीतरी वाईट होत आहे तर त्या मुलीला समजलं होतं, परंतु तिच्यामध्ये प्रतिकार करण्याची क्षमता राहिली नव्हती. जेव्हा तिला शुद्ध आली तेव्हा तिने कसंबसं स्वतःला सावरलं आणि शुद्ध आल्यावर तिने पाहिलं समोर तो राक्षस मुख्याध्यापक राजूसिंह चव्हाण हा बसला होता. एवढंच नाही तर त्याच्या चेहऱ्यावरती एक वेगळंच हास्य होतं. ज्या शिक्षकाला आपण गुरुचा दर्जा देतो तो शिक्षक आपल्याबरोबर एवढं घाणेरडं काम करल याची प्रियंकाला कल्पनाही नव्हती. त्यावेळेस तिने तिथेच आरडाओरडा केली, परंतु या मुख्याध्यापकाने तिचं तोंड दाबलं आणि मोबाईलमध्ये काढलेला व्हिडिओ तिला दाखवला. या राजूसिंग चव्हाण मुख्याध्यापकाने तिला धमकी दिली, तू जर कोणाला सांगितलं तर मी तुझा जीव घेईन आणि तुझा व्हिडिओ सर्वत्रच viral करल. प्रियंका आपला जीव जाईल म्हणून ती घाबरली नाही, परंतु व्हिडिओ viral झाल्यामुळे आपल्या पालकाची बदनामी होईल म्हणून ती शांत राहिली. याच व्हिडिओचा आणि संधीचा फायदा घेऊन राजूसिंह चव्हाण या हरामखोर मुख्याध्यापकाने तिच्यावरती अनेक वेळा अत्याचार केले. आपला व्हिडिओ viral होईल आणि आपल्या आईवडिलांची बदनामी होईल म्हणून प्रियंका गप्पपणे त्या नराधम आणि राक्षस मुख्याध्यापकाचा अत्याचार सहन करत राहिली. याच दरम्यान प्रियंका गर्भवती राहिली. ही गोष्ट तिने मुख्याध्यापक राजू सिंह याला सांगितली. त्यांनी बळजबरीने गर्भपात करण्याच्या गोळ्या दिल्या, पण त्या गोळ्यांनी तिला काहीच फरक पडला नाही. त्यामुळे राजूसिंह चव्हाण या मुख्याध्यापकाने तिला आपल्या कारमधून नांदेडमधील एका रुग्णालयामध्ये आणलं. कदाचित तेथील डॉक्टर मुख्याध्यापकाचा परिचयाचा असावा. त्या ठिकाणी तिचा गर्भपात केला, परंतु काही दिवसांनी प्रियंकाच्या शरीरामध्ये बदल होऊ लागले. ही सर्व गोष्ट तिच्या आईच्या लक्षात आली. आईने प्रियंकाला विश्वासात घेऊन तिला सर्व काही विचारलं. प्रियंकाने देखील आपल्या आईला सांगितलं मुख्याध्यापकाने कशा प्रकारे तिच्याबरोबर अत्याचार केले. प्रियंकाच्या तोंडून हे सर्व ऐकल्यानंतर प्रियंकाच्या आईच्या पायाखालची जमीनच सरकली. तिने तात्काळ प्रियंकाच्या वडिलांना याबद्दल माहिती दिली. आई वडिलांनी तात्काळ तामसा पोलीस स्टेशन गाठलं. फोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा ही मागणी केली. गुन्हाही दाखल झाला. गावकऱ्यांनी देखील त्यांना सपोर्ट केला. गावकऱ्यांनी पोलीस स्टेशन समोरच आंदोलन केले. तात्काळ राजूसिंह चव्हाण याला ताब्यात घेऊन त्याला फासावर लटकवा. सध्या शाळेचा मुख्याध्यापक मात्र फरार आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहे. तसंच नांदेडमधील कोणत्या रुग्णालयामध्ये तिचा गर्भपात झाला याचा देखील तपास घेत आहे. या मुख्याध्यापकाने जे केलं अतिशय घाणेरडे कृत्य आहे. या मुख्याध्यापकाला फाशीच झाली पाहिजे. सर्व पालकांनी आपल्या घरातील लहान मुलांबरोबर संवाद साधला पाहिजे. शाळेमध्ये काय घडलं, काय झालं याची चौकशी केली पाहिजे, जेणेकरून मुलांच्या शाळेमध्ये काय घडतं याच्याबद्दल थोडी तरी माहिती मिळेल. मुख्याध्यापकाला कोणती शिक्षा झाली पाहिजे कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्या मुख्याध्यापकाला कडक शिक्षा होईल.